हटके संवाद.
बेसनाच्या कारखान्यामध्ये जर गेला तर तुम्हाला ते लोक येऊ देणार नाहीत, कारण की त्यांच्या कारखान्यामध्ये सडलेले हरभरे, सडलेले तांदूळ आणि इतके खराब याचे जे कडधान्य खराब झालेलं आहे ते त्या याच्यामध्ये वापरून त्याचं बेसन तयार करतात आणि ते बेसन आपल्याला 50 ते 70 रुपयामध्ये विक्री करतात. आमची एक त्याच्यामागची एक भावना अशी आहे की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ करायची नाही, पॉलिश करायची नाही. जसा माल आपल्याला तयार होईल तसाच आपण आपल्या स्टोअरमध्ये घेतो आणि तोच विकतो. मी सांगितलेलं आहे की मी प्रत्येक गावातल्या तरुणाला, एका तरुणाला उद्योग देऊ शकतो. मराठी माणसाला एक प्रकारचं व्यवसायाच्या प्रती आकर्षण नसल्याकारणानं कुठेतरी आपल्याला आयतं भेटलं पाहिजे, हाच त्याच्या मागचा उद्देश असतो म्हणून.
RRC Network Private Limited, powered by RRC Broadband, हटके संवाद या कार्यक्रमामध्ये मी तुमची होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते. हटके संवादमध्ये हटके विचार करणाऱ्या व्यक्तिमत्वांना आपण भेटत असतो आणि आज आपल्याच जिल्ह्यातील एक असा युवक ज्यांनी स्वप्न पाहिलं होतं अनेकांना रोजगार मिळवून देण्याचं आणि ते स्वप्न आज यशस्वी ठरलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, बार्शी टाकळी तालुक्यामध्ये सिंदखेड मोरेश्वर हे गाव हेमाडपंथी या मंदिरामुळे जितकं जाणलं जातं, जितकं ओळखलं जातं, त्याहीपेक्षा जास्त आता TMT उद्योगाद्वारे ते ओळखलं जात आहे. खरं तर या उद्योगाचं जे यशस्वीरित्या सगळीकडे त्यांनी जो प्रचार केला आहे आणि ज्या प्रकारे त्याचा पसार आहे, त्याचं एकमेव कारण म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेली एक प्रकारची ही चळवळ आहे. तर आपण भेटणार आहोत आजच्या कार्यक्रमात. मी जास्त वेळ दवडणार नाही, तर मी स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे तुषारजी ताकझुरे सर यांना. हार्दिक स्वागत करते.
नमस्कार.
कसे आहात सर?
एकदम ठीक.
बार्शी टाकळी तालुक्यामध्ये जसं मी म्हटलं की सिंदखेड मोरेश्वर हे जे हेमाडपंथी या मंदिरामुळे प्रसिद्ध आहे, परंतु आज तुमच्या उद्योगामुळे, TMTमुळे ते नावालौकिक तितकंच आलं आहे हे म्हणणं वावगं ठरणार नाही. तर तुषार सरांना कधी वाटलं की उद्योगधंद्याकडे वळावं? असं कधी वाटलं नाही नोकरी करावी किंवा काय?
नाही, याचं कारण जे आहे की बाकीचे जे मुलं आहेत किंवा जे विद्यार्थी दशा राहते त्याच्यामध्ये मी सुद्धा तसाच एक प्रयत्न केला होता की कुठेतरी आपल्याला एक नोकरी लागावी आणि त्यासाठी मी प्रयत्न केला. मी खूप ठिकाणी प्रयत्न केले आणि एका ठिकाणी मी नोकरीवर लागल्यानंतर, जेव्हा D.Ed झाल्यानंतर मी नोकरीवर लागलो आणि त्यावेळेस मी एक वर्ष जिथे काम केलं 1000 रुपये महिन्यानं आणि शेवटी मला तिथे असं आलं की माझा महिन्याचे जे 1000 रुपये मिळत होते आणि 10 महिन्याचे 10,000 मिळाल्यानंतर माझी एक ऑर्डर काढायची आहे किंवा मला कुठेतरी हे करायचं, माझ्याकडून 10,000सुद्धा घेतले गेले. आणि वर्षभरात घेतलेली मेहनत सर्व फुकट गेली आणि 10,000सुद्धा घेऊन गेले. त्याच्यानंतर मला खूप पश्चाताप झाला त्या गोष्टीचा की याच्यानंतर मी नोकरी करणार नाही आणि कोणाला तरी रोजगार उपलब्ध करून देईल. त्याच्या ध्येयानं 15 वर्षाच्या आधी या मार्गाने मी लागलो. त्यामुळे मला असं कुठेतरी वाटते की आपण प्रत्येक तरुणासाठी काहीतरी केलं पाहिजे, हाच एक ध्यास ठेवून मी या मार्गाला लागलो.
म्हणजे नोकरीमध्ये जसं आता उद्योगधंद्यामध्ये तुम्ही स्वतःच राजा आहात.
हं, हं.
आपल्याला वाटेल ती तेवढ्या वेळात आपण काम करू शकतो.
हं.
परंतु TMT जो हा प्रोजेक्ट आहे, TMT आता हे जाळं पसरत चाललं आहे.
हं, हं. हं, हं.
तर ह्या TMT म्हणजे नेमकं काय? लोकांना काय सांगाल?
याच्यामध्ये मी या उद्योगाची सुरुवात जी आहे ती 25 वर्षाच्या आधीच केली होती. मी स्वतः गृहउद्योग, तुषार गृहउद्योग हा 25 वर्ष जुना व्यवसाय आहे आणि स्वतः मी मिरची काढली, धनिया पावडर काढली, स्वतः पॅकिंग करणे आणि ते सेल करणे.
बरं.
परंतु मला एक लक्षात आलं की मी 8 वर्ष त्यामध्ये सतत मेहनत घेतल्यानंतर एक अशी एक जाणीव निर्माण झाली की एकटा व्यक्ती व्यवसाय करू शकत नाही, कारण की तो जास्तीत जास्त त्याच्या गाव पातळीवरच काम करू शकतो आणि बिझनेस म्हणजे एक युद्धासारखं काम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला शस्त्र, अस्त्र, रणगाडे, राजा, घोडा, गाडी सर्व पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्ही युद्ध जिंकू शकत नाही. आणि पुढच्या ज्या कंपन्या आहे किंवा आहेत त्यांच्यावर सर्व आहे. आणि आपण आज मराठी माणसाने एखादा व्यवसाय जर सुरू जर केला तर त्याचा तो स्वतःची लढाई, जसं मी 8 वर्ष माझी लढाई लढली, परंतु काही निष्कर्ष निघाला नाही आणि मी तिथेच राहिलो.
बरोबर.
नंतर माझ्या असं लक्षात आलं की कुठेतरी आपण आपलं ध्येय बदललं पाहिजे. नंतर मी एक सर्वांचा सहभाग घेतला आणि त्यांना सांगितलं की बाबा, आपल्याला कुठेतरी उद्योग करायचा असेल तर आपण सामूहिकरित्या करू आणि त्यातून जे काही प्रॉफिट येईल ते सर्वांना वाटून देऊ. मी तिथे माझा वैयक्तिक हे पाहणार नाही, स्वार्थ पाहणार नाही किंवा माझा स्वतःचा प्रॉफिट पाहणार नाही. आणि त्यावेळेस जे लोक माझ्यासोबत जे आले तर त्यांनी आम्ही एक टीम तयार केली आणि मी त्याचा प्रमुख म्हणून एक काम सुरू केलं 8 वर्षाच्या आधी आणि त्याला नाव TMT दिलं. आणि TMT नाव म्हणजे तिरुपती मार्केट टिप्स म्हणून आहे.
जसं की सरांनी सांगितलं TMT म्हणजे काय, तुम्ही नुकतंच ऐकलं आहे. परंतु मला एक अभिमानाची गोष्ट वाटते की नुकतंच जागतिक महिला दिन झाला आहे आणि तुमच्या या TMT उद्योगामध्ये जवळपास 600हून अधिक महिलांचा समावेश आहे असं आम्ही ऐकलंय.
हं, हं. हं.
ते खरं आहे का?
हो, बरोबर आहे.
आणि इतक्या जर महिला तुम्ही निवडल्या आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काय एक धारणा होती त्याच्यामागे, काय सांगाल?
हं. याच्यामध्ये जेव्हा आम्ही गृहउद्योगाचं काम करत असताना 25 वर्षाच्या काळामध्ये जो उद्योग आहे तो महिलांच्या संबंधितच आहे. शेवड्या असतील, पापड असतील, मिरची असेल, हळद असेल, तर कुठेतरी यांच्यासोबत संपर्क आल्याच्यानं त्यांच्या ज्या समस्या आहे किंवा कुठेतरी एक मनामध्ये एक खंत होती की खूप महिला अशा आहे की त्यांना घरगुती कारणामुळं त्यांची जे ॲबिलिटी आहे किंवा गुण आहेत ते समोर आले नाहीत.
बरोबर.
परंतु आज आपण असा एक विचार केला की आपल्याला यांच्यासाठी जर काहीतरी करता आलं तर आपण निश्चित करूया, म्हणून आम्ही या उद्योगामध्ये जास्तीत जास्त महिलांचा सहभाग घेतला आणि त्यांच्या या सहभागामुळे आज भरपूर मोठ्या प्रमाणात आपलं काम पुढे आलेलं आहे. आणि महिला ज्या प्रकारे काम करू शकतात त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात.
म्हणजे मल्टीटास्किंग म्हणताय तुम्ही.
हां.
तुम्हाला असं वाटतं महिला मल्टीटास्किंग वेनी काम करू शकतात?
बिलकुल. कारण की आज एक महिला जर आपण जर पाहिली तर त्यांच्यामध्ये तिला आईची भूमिका असो, पत्नीची असो, सुनीची असो किंवा प्रत्येक याच्यामध्ये त्या परफेक्ट असतात. तसं पुरुषाला करता येत नाही, कारण की तो फक्त एकाच क्षेत्रात निगडीत असतो आणि त्याला ह्या गोष्टीला समोर जाताना एक संकुचित वृत्ती राहते की मी कुठेतरी तडजोड करणार नाही. एक पुरुषार्थ त्याच्यामध्ये असा असते की माझा जो हे आहे एम दुखावला गेला नाही पाहिजे. परंतु स्त्रीला प्रत्येक ठिकाणी तडजोड करून आपल्याला समोर जावं लागते आणि याच गुणामुळे ते कुठेही कोण्याही क्षेत्रामध्ये परफेक्ट आपलं काम करू शकते.
हं, हं. वावरू शकते. तर कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला महिला वर्गाचा ज्या तुमच्याकडे काम करतायत?
आमच्याकडे ज्या आज 8 ते 10 वर्ष झाले महिला काम करत आहेत, तर त्या भरपूर आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेल्या आहे आणि समोरच्या काळामध्ये आम्ही पुढचं काम याच प्रकारे करत आहे.
वाह!
आणि आमचं जे TMT store नावाचं जे हे आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही जास्तीत जास्त महिलांना स्टोअर देत आहे, की आज आमचे 34 स्टोअरमधले 15 स्टोअर हे महिलांचे आहेत.
बरं. बरं. ही सगळ्यात गौरवाची बाब आहे.
तर ते स्वतः महिला चालवतात. महिला चालवतात.
बापरे! जसं की महिलांच्या बाबतीत सरांनी सांगितलं की त्या मल्टीटास्किंग वेनी काम करतात. कधी हार मानणाऱ्या ह्या महिला नसतात आणि एका वेळेस असंख्य कामं करण्याची एक क्षमता नैसर्गिकच त्यांना दिलेली आहे. त्यामुळे TMTने सुद्धा विचार केला आहे की महिलांना रोजगार तर उपलब्ध करून द्यावा, परंतु तिला आर्थिक सक्षम सुद्धा बनवावं. मला असं वाटतं सामाजिक कारणाकडे हाही एक भाग जातो. आपण एक समाजाचं देणं लागतो, हे भावना तुमच्या उद्योगधंद्यातून पण आम्हाला दिसून आली आहे. हल्ली काय होतं ना की एखादा उपक्रम केला की तो स्वतःचा जास्त उत्कर्ष साधला जातो.
हं, हं.
परंतु इथे मी तुषार सरांना बघितलंय, स्वतःचा उत्कर्ष न साधता तुमच्यासोबत जो गाभा येतोय त्यांनीही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं, त्यांचा आपण उत्कर्ष साधताय, ही प्रेरणा मिळाली कुठून?
बरोबर. ह्याचं मागचं कारण एक आहे की आम्ही बिझनेस करत असताना आपल्याला तो बिझनेसच टाईप करावा लागेल, कारण की आपण जर इथे त्यामध्ये समाजकार्य किंवा राजकारण किंवा बाकीच्या गोष्टी जर करत बसलो तर ते बिझनेस होणार नाही. म्हणून आपण कुठेतरी प्रोफेशनलीच काम करतो. आणि याच्या मागचं कारण की आपल्या ज्या मराठी लोकांमध्ये जी भावना आहे किंवा आपण व्यवसाय करू शकत नाही किंवा कुठेतरी आपण एक गुलामगिरी पत्करतो. आणि मी त्याचा एक मला सुद्धा एक अनुभव सांगावा वाटतं की मी कुठेतरी असंच कुठेतरी आपली छोटी-मोठी नोकरी करावं आणि कुठेतरी आपलं उदरनिर्वाह करावं, हेच माझ्या मनात विचार होते.
उदरनिर्वाह करावा.
परंतु एका संस्थेमध्ये काम करत असताना जेव्हा त्यांनासुद्धा एक विशिष्ट प्रकारची लोकांची संस्था आहे, ज्यांची बाजारपेठेमध्ये चांगलं वर्चस्व आहे. त्यांच्या इथे काम करत असताना जेव्हा मी त्यांना माहीत होतं की यांचा आपला हा कर्मचारी आहे किंवा यांच्यामार्फत आपलं काम चालते. परंतु आम्हाला त्यांच्या घरी जाऊन कुठेतरी एक चेकवर सही करून यायची, छोटे-मोठे काम असायचे. परंतु एक वेळेस असा प्रसंग आला की मी जेव्हा त्यांच्या घरी चेकची सही आणण्यासाठी गेलो, संस्थेचंच काम होतं ते आणि प्रसिद्ध संस्था आहे आपल्या इथची.
बरं.
तर तिथे आम्ही मी एकटाच असल्याकारणानं बेल वाजवली. आतमध्ये गेल्यानंतर जेव्हा मी हॉलमध्ये बसलो, ती व्यक्ती बाहेर घरामधून आल्यानंतर त्यांनी आम्हाला सरळ घराच्या बाहेर काढलं आणि सांगितलं की तुम्ही आतमध्ये कसे काय आले? त्यांनी सांगितलं की मी तुमच्याच संस्थेमध्ये काम करतो आणि तुमची सही पाहिजे.
बापरे!
त्यांनी सांगितलं की तुम्ही याच्यानंतर कधी यायचं असलं तर दरवाजा बाहेरच जायचं आणि तिथूनच सही घ्यायची, अंदर यायचं नाही.
अरे बापरे!
आज बाहेरचे लोक इथे येऊन जर इतका हे जर करत असतील तर आपल्यासारख्या मराठी माणसाला थोडं तरी त्याचा वाटायला पाहिजे की आपल्या इथे MIDCमध्ये जमीन सर्व मराठी लोकांची गेलेली आहे, त्यामध्ये 1% सुद्धा आपला मराठी लोकांचा व्यवसाय नाही. आज बाजारपेठमध्ये सर्व व्यवसाय हा मराठी लोकांचा चालते, मराठी लोकांच्या याच्यावर चालते, परंतु मराठ्यांची किंमत नाही.
किंमत नाही असं म्हणायला हरकत नाही.
आणि आज आपल्याला जर ते लोक आज बाहेर काढून जर देत असतील तर हे 8 वर्षाच्या आधीची गोष्ट आहे.
बरं.
परंतु आज त्या गोष्टीची थोडी ठेस लागल्या कारणानं आपणही कुठेतरी एक आपलं मराठी लोकांचं साम्राज्य तयार करू आणि यांना घेऊन आपण सोबत पुढे जाऊ. बऱ्याचशा लोकांनी मला सांगितलं आहे की तुम्हाला पुढे जाताना खूप अडचणी येऊ शकतात, कारण की आपले लोक साथ देतील का नाही याची गॅरंटी नाही आहे.
हं, हं.
आज त्याच एक गोष्टीचा मला हे वाटते की आपल्या मराठी लोक कुठपर्यंत साथ देतील आणि आपण कुठपर्यंत पुढे जाऊ. मला तरी वाटते की या उद्योगाला जर सर्वांनी उचलून धरलं आणि प्रत्येक मराठी माणसानं जर त्याच्यामध्ये सहभाग जर घेतला तर आपला खूप मोठा हे होऊ शकतो, म्हणजे उत्कर्ष होऊ शकतो. परंतु इतिहासाची नोंद घेतली किंवा बऱ्याचशा गोष्टीचा आपण विचार जर केला तर मुघलांना 750 वर्ष भेटलेले आहे, इंग्रजांना 150 वर्ष भेटलेले आहे आणि शिवाजी महाराजांना फक्त 35 वर्ष मिळाले आहे.
बरं.
तर याचं कारण एकच आहे की मुघल जे होते ते क्रूर होते म्हणून 750 वर्ष भेटले. इंग्रज जे होते त्याच्यापेक्षा थोडे कमी होते म्हणून त्यांना 150 वर्ष भेटले. शिवाजी महाराज खूप चांगले होते आणि त्यांच्यासोबत मराठी लोक असल्याकारणानं त्यांना फक्त 35 वर्ष भेटले. तर याच गोष्टीचा एक विचार करून असं वाटतं की आपला जो व्यवसाय आहे मराठी लोकांच्या भरोश्यावर आपण करत आहे, परंतु त्यांची सपोर्ट कुठपर्यंत भेटेल याची थोडी एक शंका वाटते. कारण की इतक्या लेवलवर व्यवसाय नेल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या नजरेमध्ये आपण आलेलो आहोत. आपण इतके जणांचे आज पोटाचे प्रश्न सुटलेले आहे, परंतु बऱ्याचशा जणांचं या माध्यमातून होऊ शकते की आमची जशी जशी प्रगती होईल तर कोणाचे तरी व्यवसाय बसू शकतात किंवा त्यांच्या व्यवसायावर गदा येऊ शकते, तर ते आपलं पुढेच चाललं पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे, बाकी काही नाही.
हं, हं. उद्देश हा त्याच्या मागचा म्हणजे म्हणतात ना, की इंटेन्शन तुमचं कुठलंही काम करताना हे जर साफ असेल, तर सगळी कायनात तुमच्या मागं असते आणि मला असं वाटते सर, तुम्हालाही सुद्धा संपूर्ण मराठी लोकांचा म्हणजे पाठिंबा मिळेलच आणि तो मिळत आहे.
हो.
त्याच्यामुळेच हा उत्कर्ष जो साधला गेला आहे तो प्रचंड प्रमाणात आहे. आज TMT मधला कुठलाही जरी प्रोडक्ट घेतला तरी त्याची गुणवत्ता ही तुम्हाला लगेच कळेल, कारण त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक आणि सेंद्रिय पदार्थांचा वापर केला आहे. काय आहे TMT? TMTमध्ये कुठल्या पदार्थांचा समावेश असेल? ही मुलाखत अशी सुरू असणार आहे, परंतु तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते हटके संवाद या कार्यक्रमामध्ये. आज आपण अशा व्यक्तीला भेटलो आहोत की ज्यांनी एक मराठी माणूस असल्याचा अभिमान तर आपला जागवला आहे, परंतु मराठी माणूससुद्धा उद्योगधंदा करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण हे आपल्या अकोला जिल्ह्यातील आहे. अगदी छोट्या तालुक्यातून आलेले आहेत, पण तरीसुद्धा आज त्या तालुक्याचं नाव राज्यभरात पोहोचवलं आहे ते फक्त त्यांच्या उद्योगधंद्यांमुळे. आपण बघणार आहोत की TMT काय आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं सर, TMTमध्ये कुठले कुठले प्रोडक्ट्स आहेत आणि त्याची ख्याती काय आहे?
याच्या TMTच्या स्टोअरच्या मागं आमची एक संकल्पना आहे की आपण जे प्रोडक्ट तयार करतो ते कुठेतरी विकण्यासाठी आपल्याला एक स्टेजची आवश्यकता आहे. तर त्यासाठी आम्ही एक विचार केला की आपण जे प्रोडक्ट स्वतः बनवतो किंवा आपल्या मिलमध्ये किंवा आपल्या ज्या फॅक्टरीमध्ये जे काही प्रोडक्ट बनतात ते आपण डायरेक्ट आपण स्वतः सेल करू. त्यासाठी आम्ही आमच्या मराठी लोकांना सांगितलं की बाबा, आपण एक काम करू की आपलेच कारखाने आणि आपलं स्टोअर असलं पाहिजे. उदाहरणार्थ आज तुम्ही जर मॉल जर पाहिले तर त्यांना तिथे स्वस्त मिळण्याचं एकच कारण आहे की ते बल्क क्वांटिटीमध्ये मोठा माल उचलून ते स्वतः डायरेक्ट मॉलमध्ये आणतात आणि ते गिऱ्हाईकाला देतात. आम्ही त्याच्या पुढे जाऊन सुद्धा आम्ही स्वतःच तयार केलेले, कारखान्यातून केलेले सर्व वस्तू आम्ही आमच्या स्टोअरमध्ये आणले आणि तिथून आम्ही आमचा TMT store नावाचं जे याची चेन आहे, स्टोअरची चेन आहे, साखळी तयार झालेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही हा माल सेल करतो.
साखळी जी तयार झाली.
मग त्याच्यामध्ये येणारा माल जो आहे तर त्याच्यामध्ये मिलसुद्धा आमचाच आहे आणि स्टोअरसुद्धा आमचा आहे. यामुळे जो नफ्याचं प्रमाण जे आहे ते जास्त असल्याकारणानं आणि याच्या व्यतिरिक्त कुठे पैसा जात नसल्याकारणानं आम्हाला ते जास्त परवडते. आणि त्याच्या माध्यमातून TMT स्टोअरच्या याच्यातून एक रोजगार तयार झाला की त्या व्यक्तीलासुद्धा एक रोजगार मिळाला, आणि आपल्या शेतकऱ्यातून आपण जो कच्चा माल तयार करून घेत आहे तो आपण आपल्या मिलमध्ये पक्का करून तो आपण आपल्या स्टोअरमध्ये आणत आहे.
पाठबळ मिळालं.
तर याच्यामध्ये आपल्याला एक सांगावं असं वाटतं की TMTमध्ये जे काही वस्तू बनतात ते आम्ही स्वतः तयार करून घेतो. परंतु याच्यामध्ये आम्ही काही काही उद्योजकांना अशी संधी दिली की आज आम्ही जर प्रत्येक गोष्टीचं मिल टाकत राहिलो किंवा कारखाना टाकत राहिलो तर ते आपल्याला कॉस्टली परवडणार नाही. तर आम्ही आमच्या मराठी व्यक्तीचा एखादा कारखाना आहे किंवा एखादी त्याचं प्रोडक्शन आहे तर ते प्रोडक्शनचं एक टेस्ट करून ते आम्ही TMT market bye करून आम्ही आमच्या याच्यामध्ये ठेवतो. परंतु त्याचे जे गुणवत्ता आहे किंवा क्वालिटी आहे ते आम्ही पारखून आणि आपल्याच गटातला माणूस असला पाहिजे आणि मराठीच असला पाहिजे याच्यावर आमचा भर आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आज आपल्या इथे TMT पावडर आहे, आपली वॉशिंग पावडर आहे, ते आम्ही कापशीला तिथे युनिट टाकून कापशीच्याच व्यक्तीनं, मराठी व्यक्तीने युनिट टाकला आणि तोच प्रोडक्ट आम्ही आपल्या TMT स्टोअरमध्ये घेतला. असे प्रत्येक वस्तू आम्ही आमच्या कुठेतरी मराठी माणसानं तयार केलेल्या याच्यातूनच आम्ही त्याला टेस्ट देत आहे. आता मागं जेव्हा वराडी जत्राचा कार्यक्रम झाला होता, तिथे आमचा आमचा जो उद्योग होता त्याचा दुसरा नंबर आला आणि विक्रीच्या याच्यात आम्ही 2 नंबरला आलो. आणि मला ते जेव्हा बोलावण्यात आलं तेव्हा ते महिला जेव्हा होतात त्यांना मी सांगितलं की बाबा, तुमची हे जत्रेचं 5 दिवस जे होती, परंतु हा जो व्यवसाय आहे तुमचा 5च दिवसाचा आहे, त्याला पुढे टेज नाही आहे. त्यासाठी आमच्याकडे एक असा टेज आहे की तुमच्याकडे एखादी वस्तू जर असेल किंवा तुम्ही स्वतः जर बनवत असाल तर तुम्ही आमच्या इकडे या, आम्ही तुम्हाला टेस्ट देतो. एक शेगावची महिला होती, ती ढोकळा पावडर तयार करून विकायची, परंतु सेल हा 10 ते 15 किलोपर्यंत होता. परंतु आमच्या संपर्कात आल्याच्यानं आम्ही त्यांना सांगितलं की असे असे आहे. त्यांनी आमच्या TMTच्या माध्यमातून ढोकळ्याचं पीठ आम्हाला द्यायला सुरुवात केली. आज महिन्याला, हप्त्याला 1-1 ते 5 क्विंटलची ऑर्डर आहे त्यांना.
बापरे!
रिअलमध्ये एवढा मोठ्या प्रमाणात सेल सुरू झालेला आहे आणि आम्ही या बाकीच्या ढोकळा जी कंपन्यावाल्यांना त्यालासुद्धा टक्कर देत आहे. परंतु त्या महिलेला आज इतका मोठा टेस्ट जर मिळाला असेल तर ते TMTच्यानं मिळालेला आहे.
TMTमुळे.
कारण की मी सांगितलेलं आहे की जोपर्यंत मराठी व्यक्ती एक प्रोडक्शन करणारा, सेल करणारा आणि TMT स्टोरवाला एकत्र येणार नाही, तोपर्यंत सेल होणार नाही.
बरोबर. आणि ही साखळी आहे ॲक्च्युली.
कारण की जोपर्यंत आपल्याजवळ आज इतकी हे नाही आहे की आपण स्वतः काही करू शकतो, पण सेल नाही करू शकत, विक्री नाही करू शकत. त्यासाठी कुठेतरी एक माध्यम पाहिजे आणि ते माध्यम आम्ही स्वतःच तयार केलेलं आहे.
म्हणजे TMTने एक व्यासपीठ तयार केलेलं आहे. मराठी व्यक्तीला जर स्वप्न असेल की आपणही उद्योजक म्हणून नावलौकिकास यावं, तर TMT हे एक उत्तम व्यासपीठ असेल आणि TMT नेहमीच तुमच्या सगळ्यांच्या मराठी उद्योजकांच्या पाठीशी असेल असा विश्वास तुषार सरांनी व्यक्त केला आहे. परंतु TMTचे जे प्रोडक्ट आहेत ते असं ऐकले की सेंद्रिय पद्धतीने अगदी ऑर्गॅनिक आहे. म्हणजे आज इथून पुढे जे काही काळ राहणार आहे तो आरोग्याला जास्त हितकारक असणाऱ्या गोष्टींचा असणार आहे. तर TMT मला असं वाटते त्यावेळेसही त्याचं एक बाज निर्माण असेल. काय प्रोडक्ट्स खरंच सेंद्रिय पद्धतीने आहेत?
बरोबर आहे, परंतु आपण एकदम सेंद्रिय पद्धतही म्हणू शकत नाही की आम्ही शेतकऱ्याकडून जे प्रोडक्ट घेतो ते आम्ही प्रोसेसिंग करतो आणि ते आमच्या स्टोअरमध्ये आणतो. परंतु आज आपण एखाद्या कारखान्यामध्ये जर गेला, बेसनाच्या कारखान्यामध्ये जर गेला, तर तुम्हाला ते लोक येऊ देणार नाहीत. कारण की त्यांच्या कारखान्यामध्ये सडलेले हरभरे, सडलेले तांदूळ आणि इतके खराब याचे जे कडधान्य खराब झालेलं आहे ते त्या याच्यामध्ये वापरून त्याचं बेसन तयार करतात आणि ते बेसन आपल्याला 50 ते 70 रुपयामध्ये विक्री करतात. तर आपल्या लोकांना शेतकऱ्यांचा चांगला हरभरा घेऊन आपण त्यांना 3-3,500 रुपयाने विकतो आणि खराब हरभऱ्याचं बेसन जे आहे ते शेतकरी वर्ग खाते. म्हणजे किती आज जो शेतकरी इतका चांगला प्रोडक्ट तयार करून तो जर त्यांना विकते आणि ते आपल्याला खराब झालेल्या प्रोडक्टचं जर बेसन जर विकत असतील, यासारखी शोकांतिका नाही आहे कोणती.
बरोबर. म्हणजे किती मोठी तफावत.
म्हणजे आपण आज किती हे बनत आहे की आपण आपला चांगला माल गहू असेल, हरभरा असेल, तूर असेल, ते पूर्णपणे विकतो आणि त्यांच्या मिलमध्ये आपल्याला माहीतसुद्धा नाही की आपण कोणते पदार्थ कसे बनवले जातात आणि काय केले जातात, ते आपण खातो. परंतु आमची एक त्याच्यामागची एक भावना अशी आहे की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ करायची नाही, पॉलिश करायची नाही. जसा माल आपल्याला तयार होईल तसाच आपण आपल्या स्टोअरमध्ये घेतो आणि तोच विकतो.
आणि एक प्रकारे याच्यामध्ये पारदर्शकता आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच तुमच्या पाठीमागे एवढा जो ताफा आहे तो तयार झालेला आहे.
100% हं, हं, हं.
परंतु बेरोजगारी फार वाढली हे आपल्यालाही माहीत आहे.
हं.
तुम्ही पण त्या प्रोसेसमधून, त्या स्टेजमधून आले आहात.
हो.
नोकरी करत होतात, तिथे तुम्हाला जो अनुभव आला त्याच्यातनं तुषार यांचा विचार उद्योजकांकडे वळला. परंतु आज बरेच असे युवक आहेत की ते पुण्या मुंबई शहराकडे वळत आहेत. पण मला असं वाटतं TMTमुळे आज ते युवक आपल्या शहरात थांबतायत, आपल्या गावाशी जोडले गेले आहेत.
हो.
हा विचार करत असताना काही अडचणी नक्कीच आल्या असतील, तर काय सांगाल, कशी मात केली?
हो. नाही, आता प्रत्येक गोष्ट आपल्याला जे मला जे अडचणी आल्या त्या बाकीच्यांना सुद्धा येतात आणि त्यांना माहीत असते की आपल्यात काहीतरी ॲबिलिटी आहे, परंतु परिस्थिती अशी असते की कुठेतरी आपल्याला आपल्या पोटापाण्याच्यासाठी कुठेतरी काम करावं लागते. आज जर त्यांना आपण थोडा जरी सपोर्ट जर दिला तर त्यांचे जे गुण आहेत ते पुढे हे होऊ शकतात. तर मी आजच्या तरुणांना एकच सांगू इच्छितो की आज माझ्याकडे मी प्रत्येक तरुणाला आवाहन करतो की तुम्ही आज आमचा कन्सेप्ट जो आहे तो समजून घ्या. TMT store नेमकं काय आहे, याच्या माध्यमातून आपण काय करू शकतो. आज थोडा जरी प्रमाण वाटत असलं तरी भविष्यात हा उद्योग खूप मोठा होणार आहे, कारण की याची शाश्वती आम्हाला आहे. आणि मी सांगितलेलं आहे की मी आमचं जे व्यवसाय हा पूर्णपणे समर्पित आहे रतन टाटाजीच्या मार्गावर, कारण की आमचे 8 वर्षापासून सुद्धा आम्ही त्यांच्याच मार्गावर चालतो. आणि एक भविष्यात आम्ही काही असं मोठं काहीतरी सोडून इकडे आलेलो नाही आहे. कुठेतरी एक मजूर म्हणून किंवा कुठेतरी एक सर्वसाधारण मनुष्य म्हणूनच आम्ही या कामाला लागलो आहे. म्हणून आपण काही मोठा त्याग केला नाही की मोठी नोकरी सोडली नाही, की मोठा हुद्दा सोडला नाही, की कोणचा हे नाही सोडला. त्यामुळे एक अशी भावना आहे की आपल्यावर जी वेळ आली होती ती वेळ प्रत्येकावरच आहे, तर त्यांना प्रत्येक त्या वेळेतून काढायचं काम आपण करू. बाकी आम्हाला कशाची अपेक्षा नाही की पुन्हा आपलं कुठेतरी नाव घ्यावं किंवा कुठे काही करावं. परंतु आज या व्यवसायाला कुठेतरी एक व्यावसायिक रूप आहे आणि त्याच्यात कमर्शियलसाठी आवश्यकता आहे. त्यासाठी आज आम्ही या सर्व गोष्टीचा विचार करतो की ॲडव्हर्टाईज असो किंवा काही असो, या माध्यमातून आम्हाला आमचा प्रचार करायचा आहे की आमचे प्रोडक्ट चांगले आहे म्हणून.
बरोबर.
त्यासाठी हा सर्व आजचा उपक्रम आहे.
तुमचे प्रोडक्ट चांगले आहेत याची खरं तर पावती तुम्हाला आपल्या ग्राहकांकडूनच मिळाली आहे. त्यामुळे TMTचा हा विस्तार वाढत चालला आहे. जवळपास 34 शाखा त्यांच्या जिल्हाभरात आहे. कोणाला जर तुमची शाखा फ्रँचायझी म्हणून घ्यायची असेल, म्हणजे आणखी कोणाला त्याचा उद्योगधंदा सुरू करायचा असेल, तर काय सांगाल त्या लोकांसाठी?
त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही सर्वप्रथम TMT हा कन्सेप्टच समजून घ्या आणि याच्यामधला जो उद्योजक तुमच्यामध्ये काहीतरी गुण असतील आणि तुम्हाला कुठेतरी मेहनत घ्यावं असे वाटत असेल, मी सांगितलेलं आहे की मी प्रत्येक गावातल्या तरुणाला, एका तरुणाला उद्योग देऊ शकतो किंवा रोजगार देऊ शकतो आणि या माध्यमातून कुठेतरी मेहनत करावी लागते. आज आपल्या मराठी लोकांची वृत्ती अशी आहे की मला सर्व घरी भेटलं पाहिजे, कारण की आज जरी मी उदाहरण जरी सांगितले असले की माझ्यासोबत असं असं घडलेलं आहे, परंतु त्या लोकांनासुद्धा आपण मार्ग द्यायला पाहिजे, कारण की त्यांनी MIDCमध्ये असो किंवा आपल्या मार्केटमध्ये असो, त्यांच्यासारखी चिकाटी आपल्या याच्यात नाही आहे. आज आपण आपल्याच माणसाला दोष देऊन अर्थ नाही आहे. त्यांना जे त्यांची चिकाटी आहे, गुण आहेत, ते कुठेतरी महत्त्वाचे आहे आणि ते गुण आपण घ्यायला पाहिजे. कारण की एखादा व्यक्ती त्यांचा दुकानावर जर बसत असेल तर तो 14 घंटे त्यांच्या व्यवसायावर बसून असतो आणि कुठेच तो दुसरं काम करणार नाही. परंतु आपली साधी बसण्याची तेवढी क्षमता नाही आहे. आपल्या मनामध्ये इतके विचार असतात की आपण मराठी माणसाला एक प्रकारचं व्यवसायाच्या प्रती आकर्षण नसल्याकारणानं कुठेतरी आपल्याला आयतं भेटलं पाहिजे, हाच त्याच्या मागचा उद्देश असतो, म्हणून तो याच्यामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. परंतु आम्ही ती एक चळवळ निर्माण केली आणि याच्या माध्यमातून बरेचसे याचे विचार बदलले. त्यांना सांगितलं की तुम्ही आम्ही जे सांगतो ते करून पहा, भविष्य तुमचं चांगलं होईल.
तर तुम्हाला सुद्धा TMTची फ्रँचायझी घ्यायची असेल तर खाली स्क्रोलवरती यांचा ॲड्रेस आणि पत्ता तुम्हाला दिसत असेल आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिला आहे. नक्कीच तुम्ही त्यावर संपर्क साधू शकता आणि एका सुंदर अशा साखळीशी जोडू शकता की जे आरोग्यवर्धकसुद्धा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आर्थिक पाठबळ, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी TMT तुमच्या पाठीशी असेल. सरते शेवटी अंतिम टप्प्यात आपण पोहोचतोय. एक उद्योजक म्हणून बरेच युवक तुम्हाला या कार्यक्रमामार्फत बघतायत आणि युवतीसुद्धा, कारण महिलांचा सगळ्यात जास्त समावेश TMT याच्यामध्ये आहे. काय एक संदेश असेल, मेसेज काय असेल?
आज कार्यक्रमाच्या शेवटी मला एकच सांगावं वाटतं की मेहनतीशिवाय पर्याय नाही आहे. आज आम्ही 8 वर्षामध्ये इतकं जर पुढे जर गेलो असेल तर स्वतःच्या मेहनतच्या प्रचार पुढे गेलो. आमच्या पाठीमागं किंवा आमचा मोठा काही गुरु नाही किंवा आमचा कोणी काही हे नाही आहे, गॉडफादर नाही आणि आपल्या मागं काही इतकी मोठी पैशाची हे नाही आहे.
गॉडफादर नाही.
परंतु माणसाला एखादी गोष्ट जर आपल्याला मिळवायची असेल तर सतत एक त्याच्यावर आपल्याला एकच पर्याय आहे, ती म्हणजे मेहनत. मेहनतीशिवाय आपण पुढे जाणार नाही. कुठेतरी मेहनत करावंच लागेल. आज मी सकाळी 5 वाजता पासून माझं काम सुरू होते तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत माझं काम असते. माझे 5 ऑफिस आहे. प्रत्येक ठिकाणी मला वेळ द्यावा लागते आणि हजारो लोक आहेत, त्यांच्या प्रत्येकांना प्रश्नांना उत्तर द्यावं लागते आणि खूप काही असं आहे. परंतु मी एक माझं कर्तव्य म्हणून ते काम करतो आणि पण माझा एकच गोष्टीवर भर आहे की मेहनत. तुम्ही कोण्याही क्षेत्रामध्ये जा, विद्यार्थी असो, युवक असो, तुम्ही मेहनत घ्या, पुढचा काळ तुमचा आहे.
खूप महत्त्वाचा संदेश असा त्यांनी दिला आहे. खरं तर एकदाचं तुमचं नशीब तुम्हाला धोका देऊ शकतो, परंतु तुमची मेहनत मात्र तुम्हाला धोका देणार नाही, असा याच्यातनं सार निघून येतो. कष्ट करण्याची तुमच्यात जर ताकद असेल तर तुम्ही पाय माराल तिथे पाणी काढाल. तर आजच्या या कार्यक्रमात हटके संवादमध्ये तुषारजी ताकझुरे यांची आज खास मुलाखत होती. उद्योग क्षेत्रात त्यांनी त्यांचं एक वेगळं वलय निर्माण केलं, एक लौकिक निर्माण केलं आहे. खास ही मुलाखत घेण्याचं कारणच हे की बरेच उद्योजक जे आहेत त्यांना स्वप्न असेल उद्योजक म्हणून बनण्याचं, तर ही मुलाखत नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन ठरेल. अखेर पुन्हा एकदा असं सांगते की TMTशी जर जुळायचं असेल तर खाली दिलेल्या स्क्रोलवरती तुम्ही संपर्क साधू शकता आणि TMTच्या परिवारात नक्कीच सामील होऊ शकता. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अतिशय सुंदर ही मुलाखत झाली. तुम्हाला आमची मुलाखत कशी वाटली नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया गरजेच्या आहेत, परंतु तत्पूर्वी बघत राहा RRC नेटवर्कचा हटके संवाद विथ पल्लवी. नमस्कार.